हाय गाईज, तर आज आमच्या स्वराचा रिझल्ट लागलेला आहे आणि तिला किती टक्के पडल्यात माहीत आहे? अठ्ठ्याण्णव टक्के पडल्यात. हे बघा, अठ्ठ्याण्णव टक्के पडल्यामुळं ती किती खुश आहे. एक किती अभ्यास केलतीस तू? इकडे तिकडे लागल्या पळायला. तिला विचारूया किती अभ्यास केलतीस, एवढे टक्के तुला कसं काय पडलं? थांबा, दिस पळायला लागल्या, धरतो तिला, थांबा. ही आली बघा. हिचा रिझल्ट लागल्यामुळे हिला मी बक्षीस म्हणून मँगोची एक बाटली दिल्या.
ए तू कुठं आईला दिली या?
मग आईला पैसे कोण दिल्यात विचार? मीच दिल्यात. किती टक्के पडले तुला?
ब्याण्णव.
म्हणजे किती किती?
नव्वद.
नवाव दोन.
हा,
नवाव दोन नसतंय, नव्वदाव दोन असतंय. या
म्हणजे नवावर दोन.
नवाव दोन म्हणजे ब्याण्णव होय. मग एवढं कसं काय टक्के पडल्या तुला? अभ्यास तर कधी करतेल दिसलीच नाहीस.
तिकडं करतोय घराकडं.
कुणीकडं? परित्यात किती किती अभ्यास करत होतीस?
संध्याकाळ, सकाळ, रात्र.
होय काय? मग आता कितीला जाणार तू?
तिसरीला.
माझा दुसरीचा अभ्यास एवढा? आता दहावीला कधी जाणार ग?
हं?
दहावीला कधी जाणार?
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात दहावीला? म्हणजे डायरेक्ट तू आता दहावीला जाणार काय?
नाही,
मग
पुढच्या पुढच्या महिन्यात, पुढच्या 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 महिन्यात.
सराचा फोन आलता, स्वरा नापास झाल्या. खरंच की. अब तुमच्या गेटमध्ये जायचं, गेटमध्ये गेलं का नाही दोन नंबरचा वर्ग डाव्या साईडचा, तिथल्या सराचा मला फोन आलता. तुला नापास केल्या वाटतं जमल्यास, शंभर टक्के नापास केल्या तुला.
का?
अभ्यास करावा लागते का पास व्हायसाठी?
पाच झालोय बाळ.
नाही, ब्याण्णव टक्के दिल्यात आणि नापास केल्या तुला.
ए पाच झालोय काही ग मी.
नाही झालेलीस. वाच.
पाच झालीस? किती मार्क पडले? गुडघा खाली घे.